आषाढी एकादशी निमित्त सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डात अडत व्यापारी संघाकडून पांडुरंगाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
महाराष्ट्राचं आध्यात्मिक दैवत श्री विठ्ठलाच्या आषाढी एकादशीनिमित्त श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड इथं अडत व्यापारी संघाकडून पांडुरंगाच्या प्रतिमेचं पूजन स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी पांडुरंगाचं पूजन करून आरती म्हणण्यात आली. पूजा झाल्यानंतर श्री विठ्ठलाच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. त्यानंतर सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना स्थायी समितीचे माजी सभापती तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक केदारनाथ उंबरजे म्हणाले की आषाढी एकादशी सोहळ्यासाठी अनेक दिवसांपासून पंढरपुरात महाराष्ट्रासह अनेक राज्यांमधून लाखो भाविक पायी जातात. पंढरपुरात श्री पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखो भाविक मोठ्या संख्येनं रांगेत उभे होते. श्री विठ्ठल म्हणजे विष्णूचा अवतार होय. सर्व भक्तांचं जीवन सुखशांती आणि समृद्धीनं भरून जावो अशी श्री विठ्ठल चरणी प्रार्थना करून केदारनाथ उंबरजे यांनी सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या.
विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये कुठल्याच प्रकारे जागा त्या ठिकाणी राहिलेली नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भक्त त्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे दहा ते बारा किलोमीटर पेक्षा जास्त भक्तगण विठ्ठलाच्या दर्शनासाठी दीड ते दोन लाख लोक त्या ठिकाणी उभारलेले आहेत. जरी आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नसेल तर आज आपण ह्या बाजारपेठेमध्ये विठ्ठलाचं प्रतिमेचं पूजन, जेणेकरून विठ्ठल जिथं जिथं आहेत तिथं तिथं साक्षात विठ्ठलाचं आपल्याला दर्शन करतो. विठ्ठल हे विष्णूचे अवतार आहे आणि श्रीकृष्णाचे रूप म्हणून या ठिकाणी आवर्जून विठ्ठलाचं नाव या ठिकाणी घेतला जातो. मी माझ्या मार्केट यार्डातील सर्व अडते असतील, व्यापारी असतील, श्रमजीवी कामगार असतील आणि आपले सर्वांचे मायबाप शेतकरी असतील, ट्रान्सपोर्टवाले असतील, मुनीम असतील, जे काही आपल्या या बाजारपेठेमध्ये सर्व लोकांचं उपजीविका आहे, ही सर्व उपजीविका आपल्या आशीर्वादाच्या माध्यमातून आज तागायत या ठिकाणी सर्वांना मिळत आलेला आहे. यापुढे देखील अशाच प्रकारची उपजीविका आम्हा सगळ्याला मिळावा अशा प्रकारचं विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आम्हाला चांगल्या प्रकारे सद्बुद्धी या बाजारपेठेमध्ये आम्हाला मिळावं अशा प्रकारचं विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा आपल्या सर्व लोकांना विठ्ठलाच्या एकादशी निमित्त आपल्याला लाख लाख शुभेच्छा देऊन मी माझं दोन शब्द संपवतो.
या प्रसंगी मार्केट यार्डातील अडत व्यापारी केदारनाथ बिराजदार, महेश ठेसे, शांतवीरप्पा बणजगोळे, राजेश सावळी, बंगारबाबू, शिवानंद भडंगे, संभाजी भोसले, नेताजी पांढरे, सुहास जाधव, बापूसाहेब देशमुख, श्रीशैल बिराजदार, सिद्धाराम तंबाके, विश्वनाथ उंबरजे, मारुती बिराजदार, प्रेमनाथ कदम, हणमंत बणजगोळे, विरेश गाडेकर, विरेश कारंडे, तम्मा तुगावे, रोहित दहिटणे, नागनाथ नावडे, सुनील धुळे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, राहुल मुसळे यांच्यासह शेतकरी बांधव, माथाडी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.